पाणी कालवे नाही. काय म्हणाल, मागणी केलेली आहे, निधी दिला जात नाहीये पण
महाराष्ट्रामध्ये एक धरण असं आहे की या 30 वर्षापूर्वी निरा देवधरचं धरण बांधलं आणि हे धरण बांधल्यानंतर या धरणाला कालवेच नाहीत. असं महाराष्ट्रामध्ये जे धरण आहे त्याचं नाव आहे निरा देवधर हा प्रकल्प. ज्या दुष्काळी भागासाठी हे धरण बांधलं त्या दुष्काळी भागामधील हा माळशिरस तालुका हा शेवटचा टप्पा आहे. सरसेनापती संताजी घोरपडे ज्या या माळशिरस तालुक्यातील दुष्काळी 22 गावामध्ये त्यांचा तळ होता, ज्या महादेवाच्या डोंगर रांगामधून ते त्यांनी लढाई केली आणि त्या भूभागावरती जे आसपासचं सगळं सैन्य होतं ते या 22 गावामधील होतं. आणि अशा या लढाऊ सैनिकांच्या वारसाना स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा पाणी मिळत नाही, ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. गेल्या 7 महिन्यापासून पहिल्या अधिवेशनापासून मी सरकारला वारंवार प्रश्न विचारतोय. नागपूर अधिवेशनामध्ये सुद्धा प्रश्न विचारला होता, या ठिकाणी आज सकाळी सुद्धा प्रश्न विचारला. त्याच प्रकारचं मोघमपणानं उत्तर दिलं जातं आणि या धरणाचे कालवे मात्र काढले जात नाहीत. या धरणाचं जे पाणी आहे हे 19 तालुक्यामध्ये डिस्ट्रीब्यूट करून वाटलं जातं आणि जाणीवपूर्वक साधारणपणे 1500 ते 2000 कोटी रुपये फक्त लागणार आहेत आणि असं असताना सुद्धा त्या ठिकाणी पाणी दिलं जात नाही. आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी, या सरकारला जागृती येण्यासाठी आणि या तालुक्यामधील माळशिरस तालुक्यामधील लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून या ठिकाणी त्यांची बाजू ठामपणानं मांडण्यासाठी मी असा पोशाख परिधान केलेला आहे की या सरकारचं लक्ष वेधावं, या सरकारला या माध्यमातून जाणीव व्हावी की त्या ठिकाणी काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ज्या स्वराज्याचं रक्षण शूरवीर संताजी घोरपडे यांनी 16 वर्ष केलं आणि त्या 22 गावामध्ये कन्हेर इस्लामपूरच्या संगमावरती संताजी घोरपडेंचा कपटाने वध करण्यात आला, ती भूमी आहे आणि त्या भूमीला या स्वातंत्र्यानंतर पाणी नाही. जनावराला, शेतीला तर सोडाच, पण पिण्याच्या पाण्याची सुद्धा मोदात आहे. या 22च्या 22 गावाला गेल्या उन्हाळ्यामध्ये टँकर होते आणि मग शासनानं याची सकारात्मक भूमिका घेणं गरजेचे आहे. सरकारनं यामध्ये 100 दिवसामध्ये याचे टेंडर काढले पाहिजेत आणि 1 वर्षाच्या आतमध्ये पाईपलाईनचं पीडीएनचं काम आहे आणि ते 158 किलोमीटर पर्यंत केलं पाहिजे. आणि ज्याही योजनांना सरकारनं मान्यता दिलेली आहे ती मान्यता ही फक्त खाजगी किंवा सहकारी उपसा सिंचन योजनेला दिलेली आहे. त्याचा सुधारित प्रस्ताव शासनाने ही योजना करायची आहे, उपसा सिंचन योजना, परंतु त्याला सुद्धा शासनानं आज तारखेपर्यंत मान्यता दिलेली नाही. म्हणून या सरकारचं लक्ष वेधण्यासाठी संताजी घोरपडेंचे, शूरवीर बाबुराव पवारांचे, शूरवीर मकाजी देवकातेंचे जे वारस आहेत हे पानाविना तडफडत आहेत आणि सरकारला जाग नाही. या उद्देशानं सरकारचं लक्ष वेधणं हा या पाठीमागचा उद्देश आहे.
उत्तर काय मिळालं राज्य सरकारकडून?
राज्य सरकारकडून ते केलं जात आहे. सरकार प्रयत्नशील आहे, सरकार तरतूद करतंय, परंतु केलेली तरतूद ही 10 वर्षामध्ये या वेगानं 247 कोटीची तरतूद केलेली आहे. त्या ठिकाणी 2700 कोटी रुपये लागणार आहेत. म्हणून सरकार 10 वर्षाचा हिशोब मांडतंय. आम्हाला एक वर्षामध्ये पाणी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वाटेल ते करू. त्या ठिकाणी सरकारला कोणत्याही माळशिरस तालुक्यामध्ये प्रवेश देणार नाही, मंत्र्यांना प्रवेश देणार नाही, सरकारच्या लोकप्रतिनिधीला येऊ देणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली.
अधिवेशन संपत येत आहे आता, शेवटचे 3 दिवस बाकी आहेत. परंतु आपली अपेक्षा जी आहे ती कधीपर्यंत यांनी आपल्या या मागणीवरती त्यांनी निर्णय
सरकारला अल्टिमेट दिलेला आहे, तुम्ही 100 दिवसाच्या आतमध्ये टेंडर काढलं पाहिजे आणि जर हे सरकारनं टेंडर काढलं नाही तर मात्र त्या भागातली जनता मुंबई इज्जत घालवणार, त्यांच्या कारभारावरती एक आसूड ओढणार आणि त्यांच्या कारभाराचा लोकाजोखा मांडणारा अशा प्रकारचे या महाराष्ट्रातलं हे धरण. धन्यवाद.